लावांसाठी किती गर्दी राहे. जुना टाइम मा अशी एक पोरगी माहेर लिहिली होती दिवाळीमा. मग ती पोरगी लेवाले तीन घर मालक ही राहता, पण ती पोरगील जेवढा आनंद नाही होई राहता त्यांपेक्षा जास्ती तीन माईल होई राहता. का ब तिना कोणी राहता चुलत भाऊ. तिचा जवळ येत होता, पण जवळवरती का ब प्रेम होतं. जवळना मोठा बिझनेस होता. काय होता? मसल्ला कोमल्ला टोपल्ला बकल्ला. जवळला दूधना व्यवसाय होता. आणि जुना टाइम मा दूधवालाकडे एकच गाडी, ती गाडी राखेलवर चाले. राजूत सासू सकाळी लवकर उठणी, डोकामा एकच विचार, जवाई बापू इराणात, जवाई बापू इराणात. माणूस भान रास नाही प्रेम मा. ती सासूनी कणिक लिध, पीठ लिध, पीठ टाक, नंतर पाणी टाकायला गई, पण डोकामा एकच विचार, जवाई बापू इराणात, पीठ कमी होतं आणि पाणी जास्त उंडी द. नंतर परत पीठ टाकायला गई, परत पाणी टाकायला गई, परत पाणी कर जास्ती कर दिलं, टाक पीठ टाक पाणी, अहो एवढा मोठा गंजा कर दिला. अक्का डाट राणा भंडारा उजेर. तेवढा माझ जवळ उन्हा गाडी लिशीन फाट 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 फाट. मांगे दुःखय पुढे गाडी. बाकी ना दाखला पोरे त्या दुःखाय नाची राहिला. सांगल्ला गोरा पोरे काया पडी ग्यात. एवढी दुःख सोडे ती गाडी. गाडी अजून बस स्टँडवरच कोकाय राहिनी, घर येल नाही तेवढा माझ्या समजे गए. जवळ बापू उन्हात डोरे आवरा पोरे आवरा. जवळ आला गाडी घेऊन फाट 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 फाट. जवळनी गाडी लाई, जवळ खाटवर पण बसू देतच नाही. तेवढा मामा म्हणे सासरा जवळ बापूल जाळा शेंगदाणा आणा, बारीक शेंगदाणा आणा, खारा शेंगदाणा आणा, फुटाणा आणा, लाया आणा, चिवडा आणा. जवळ असं पोट भर देत. त्या पापड्या तसंच राही ग्यात. जवळ पोट भरी गे. मग जुना टाइमला एखादी सासरवाशी पोरगी सासर सोडी माहेर सोडी सासरले जातील वाट लावण्यासाठी किती गर्दी रास. गलीमातला सगळ्या दल्ल्या बाया जमी ग्यात. जवळ गाडीवर बसना, एक किक मारी गाडीच चालू आहे नाही. पन्नास गाडीच चालू आहे नाही. जवळ म्हणे का हो मामा पहिल्यांदा तरी फटफट करे, आता फट नाही फुट नाही. सासरा म्हणे जवाई बापू येईल का करो ना होई घ्या म्हणे. नाही हो मामा म्हणे आतेच चालू करत म्हणे. जवळ स्टँड लाव, शीट वरते कर आणि एवढी बाटली गाडी. सासरा म्हणे का हो जवाई बापू अरे काय करी राहणार? मामा म्हणील सुंगरी सुंगाडी राहणार. जवळनं गाडीला सुंगरी सुंगाडी, जवळ गाडीवर बसना, एक किक मारी गाडी चालू. पण जवानी काय कर बायकोले बसणार राहू तिथं एकटा चालना फाट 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 फाट. सासरा म्हणे दीदी म्हणजे जवाई बी वाचत दिगस म्हणे. यातले वाटणं जवळ काही रागू ना, जवळ रागे रागे घर चाललाय ग्या. पण जवळ घर नाही जायला होता, जवळ अक्का गावल्या राऊंड मारी ना फाट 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 फाट.
मागे धुक्काय पुढे गाडी. सासरा म्हणे का हो जवाई बापू, म्हणे पोरगे सोडीशीन कथा गायतात. जवाई म्हणे मामा मी गाडी तपाडायला गई तू. जवाई आपल्या बायकोला म्हणत चल ना बस ना गाडी बंद पडी जाईन. मग जुना काळ मा त्या दूध वाटणाऱ्यांनी त्या गाडीले कॅंग अटकवण्यासाठी एवढे मोठे नट वेल्डिंग केले असायचे. ती पोरगी जशी बसाल गई तीन गुडघाल नट टोकाय घ्या. ती ती पोरगी रडायला लागली. तीन बाप म्हणे बेटा रडू नको, पोरणी जातले सासून घर जाणंच पडस, मला माहिती आहे तुला मावर प्रेम आहे, तुन मायवर प्रेम आहे, तुन भावावर प्रेम आहे, आमने तुले याद येस मनीषीन रडी राहिनी तू, सासून घर जाय राहिनी मनुष्यन रडी राहिनी तू. ती पोरगी म्हणे गुच्चू बसे भो. सासून घर चालू सासून घर चालू म्हणे नी रडी राहिनू म्हणे, अहो गुडघाल नट ठोकाय घ्या म्हणे.